सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता लवकरच नवरात्र उत्सव सुरू होत आहे. तर या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला घटस्थापना ही पहिल्या दिवशी करायची असते. मग ही घटस्थापना कशी करावी? तसेच आता भरपूर महिला हे धान्य उगवतात, पण धान्य उगवल्यानंतर त्याचा भूर येतो, वास येतो किंवा धान्य व्यवस्थितरित्या उगवत नाही, धान्य कुजते, अशा देखील समस्या असतात. कारण की जसे आपल्या घटामध्ये धान्य उगवते तशीच आपल्या घराची प्रगती होते असे म्हणतात. मग हे धान्य व्यवस्थितरित्या कसे उगवावे, तसेच कोणते धान्य वापरावे, घटस्थापनेसाठी पूजा साहित्य कोणते असावे, पूजा मांडणी कशी करावी, मंत्र कोणते म्हणावे, तसेच ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना करत नाही तर अशा व्यक्तींनी घरामध्ये कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीच्या नऊ दिवसांत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा नवरात्र तीन ऑक्टोबरला सुरू होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरापासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. मग या काळामध्ये तुम्ही घटस्थापना ही करू शकता. आता आपण घटस्थापना करण्याच्या अगोदरच आपण आपल्या घरातील साफसफाई ही करून घ्यायची आहे. मग घरातील जाळी जळमटं सर्व काढायची आहे. जेव्हा घटस्थापना असेल किंवा नवरात्र असेल त्या काळामध्ये आपण घरामध्ये साफसफाई करायची नाही. आपण जर असे केले तर नवरात्रीच्या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते असे म्हणतात. आणि आपण जर या काळामध्ये घरामध्ये साफसफाई केली किंवा घरातील अगदी काही वस्तू अशा असतात की ज्या आपण कधीतरी बाहेर काढतो साफ करण्यासाठी, त्या वस्तू बाहेर काढल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. त्यामुळे जी काही साफसफाई करायची आहे ती आपण नवरात्रीच्या अगोदरच करून घ्यायची आहे. जो काही केर कचरा आहे, अडगळीच्या वस्तू असतील तर त्या तुम्ही घराबाहेर नवरात्र येण्याच्या अगोदरच बाहेर काढाव्या. तर आता आपल्याला तीन ऑक्टोबरला सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. सर्वात प्रथम आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा तुम्ही गंगाजल देखील घरामध्ये शिंपडू शकता. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दारावरती आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तसेच आपण बाहेर रांगोळी देखील काढायची आहे. दारावरती स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपलं जे काही देवघर आहे तिथेच आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर आता आपण एक चौरंग मांडायचा आहे. त्यावरती आपण लाल वस्त्र ठेवायचं आहे.
आता लाल वस्त्र ठेवल्यानंतर आपल्याला या पूजेसाठी साहित्य कोणतं लागणार आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवी देवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीकही मानले गेले आहे. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आता या नवरात्रीसाठी आपण काळ्या रंगाचे घट घ्यायचे आहे किंवा तुम्ही तपकिरी रंगाचे घट देखील घेऊ शकता. हे बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. आपल्याला थोडीशी माती आणायची आहे. मातीला वावरी देखील म्हणतात. माती घेताना आपण बारीक माती घ्यायची नाही, थोडीशी जाडसर असणारी घ्यायची आहे. जास्तही जाड नाही किंवा तिच्यामध्ये खडे देखील नसावे. फक्त जास्त जर बारीक माती घेतली तर आपण तिच्यामध्ये जर पाणी टाकलं तर त्या पाण्याचा नंतर थोड्या दिवसांनी भूर देखील लागतो आणि वास देखील येतो. त्यामुळे माती ही जास्त पण बारीक नसावी व तिच्यामध्ये खडे नसावे याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला सप्तधान्य देखील घ्यायचं आहे. मग या सप्तधान्यामध्ये आपण गहू घ्यायचे आहे, बाजरी घ्यायची आहे, तसेच तांदूळ घ्यायचे आहे, तसेच जव, जवाला खूप महत्त्व आहे, जव आपण घ्यायचं आहे, मका घेऊ शकता, हरभरा घेऊ शकता, तसेच आपण तीळ देखील घ्यायचे आहे. आता हे सप्तधान्य घेताना हे कुठेही किडलेले असतील तर असे धान्य आपण घ्यायचं नाही, कारण की असे धान्य जर आपण घेतलं तर आपला घट देखील व्यवस्थितरित्या उगवत नाही. आता हे जे काही धान्य आहे ते अगोदरच तुम्ही ज्या दिवशी घटस्थापना आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. पाण्यात भिजवल्यामुळे हे धान्य लवकर उगवतं व दाढ देखील उगतं. आता वावरी घ्यायची आहे, धान्य घ्यायचं आहे, एक पत्रवाळी देखील तुम्ही घ्यायची आहे. आता काही ठिकाणी जी काही वावरी असते तिच्या खाली टोपली देखील ठेवतात. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी घेऊ शकता. आता घटाला बांधण्यासाठी आपण लाल धागा देखील घ्यायचा आहे. जो काही काळा घट आहे किंवा तपकिरी घट आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तसेच त्या घटाला आपण धागा देखील, जो लाल पिवळा कलावाचा धागा असतो तो धागा देखील बांधायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर टाक असतील तर तुम्ही दहा विड्याची पाने घ्यायची आहे, टाक नसतील तर तुम्ही पाच विड्याची पाने ही घ्यायची आहे. तसेच आपण सुपारी, हळकुंड, बदाम, खोबरं हे जे काही पाच फळं आहे ती फळं देखील आपण घ्यायची आहे. आता आपल्याला सर्वात प्रथम आपली जी काही वावरी आहे ती व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. आपण चौरंगावरती एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आता जो काही दिवा घेणार आहोत तो दिवा तुमचा दगडी असावा किंवा मोठा दिवा घ्यायचा आहे. आपल्याला हा दिवा नऊ दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे, त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही दिवा घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपले जे काही देव आहे टाकाचे देव ते तुम्ही विड्याच्या पानांवरती ठेवायचे आहे. विड्याच्या पानांवरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती तुम्ही ते टाकाचे देव ठेवू शकता.
किंवा जर टाकाचे देव नसतील तर तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती देखील ठेवू शकता. मग माता लक्ष्मीच्या फोटोखाली किंवा मूर्तीखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, तिथे फोटो किंवा मूर्ती ठेवावी. तसेच श्री गणेशाची पूजा देखील आपण बाजूला करावी. मग एका विड्याच्या पानावरती तुम्ही थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती सुपारी ठेवायची आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. आता आपण एक ताट घ्यायचं आहे. ताट घेताना शक्यतो मोठं असावं. त्यामध्ये आपण पतरवाळी ठेवायची आहे. पतरवाळीवरती आपण माती ठेवायची आहे. आता सगळी माती आपण एकदाच टाकायची नाही, थोडी माती अगोदर टाकायची आहे आणि त्यानंतर आपण जे काही सप्तधान्य घेतले होते ते सप्तधान्य आपल्याला पेरायचे आहे. सप्तधान्य टाकताना जे काही टोक आहे ते टोक वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला ते धान्य त्यामध्ये टाकायचं आहे. आपण टाकताना थोडंसं जास्त धान्य टाकावं. आता हे धान्य टाकल्यानंतर आपल्याला सर्व साईड व्यवस्थित धान्य पेरून घ्यायचं आहे. आता या धान्यावरती आपल्याला परत एकदा माती टाकायची आहे आणि परत आपण सप्तधान्य हे पेरायचं आहे आणि त्यावरती परत एकदा आपण माती टाकावी. अशा प्रकारे आपल्याला सप्तधान्याचे दोन लेयर द्यायचे आहे की ज्यामुळे आपलं धान्य व्यवस्थितरित्या उगवतं. आता हे धान्य जेव्हा आपल्या घरामध्ये असतं, आपण घट बसवतो तेव्हा त्या घटाला आपण सारखं सारखं पाणी घातलं तरी पण त्या घटाचा वास येत असतो. त्यामुळे आपण पाणी घालताना थोडंसंच पाणी टाकायचं आहे. अगदी सुकलं की मग तुम्ही पाणी टाकावं. तसेच जी काही माती आहे त्या मातीवरती अगदी आपण हाताने थोडं थोडं पाणी हे स्प्रे करायचं आहे. जास्त पाणी आपण घटाला टाकायचं नाही. आता यानंतर आपल्याला घट घ्यायचा आहे. घटावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर त्या घटाला आपण जो कलावाचा धागा घेतलेला आहे तो धागा देखील घटाला बांधून घ्यावा. आता या घटामध्ये आपण एक सुपारी टाकायची आहे, एक नाणं टाकायचं आहे, तसेच हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि एक फूल या कलशामध्ये टाकायचं आहे. आता या कलशामध्ये आपल्याला पाच विड्याची पाने देखील ठेवायची आहे. विड्याची पाने स्वच्छ असावी, कुठेही तुटलेली नसावी. आता तुमच्या इकडे त्या घटावरती नारळ ठेवत असाल तर तुम्ही देखील नारळ ठेवू शकता किंवा काही ठिकाणी तसाच घट ठेवला जातो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जिथे आपला घट आहे तिथे वरती खिळा असावा किंवा अशी कोणती तरी जागा की आपण ज्या काही घटाला माळी अर्पण करणार आहोत त्या आपल्याला तिथे बांधता येतील. मग प्रत्येक दिवशी आपण एक एक माळ ही घटाला अर्पण करायची आहे. आता स्क्रीनवरती जो काही मंत्र दिसत आहे तो मंत्र देखील आपण जेव्हा घट मांडत असतो तेव्हा म्हणायचा आहे. आता आपला जेव्हा घट मांडून होईल तेव्हा आपण माता लक्ष्मीकडे घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच पूजेमध्ये कोणतीही चूक झाली असेल तर त्याबद्दल मला माफ करावे असे देखील आपण देवी आईला म्हणायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर ही पूजा केली तर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना करत नाही तर त्यांनी फक्त अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीची रोज पूजा सेवा करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.